मुख्यमंत्री कृती आदिवासी ऊर्जेचा प्रभावी उपयोग जिल्हाधिकारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दिवसांच्या कृती आदिवासी भागातील शेतीला बळ देण्यासाठी एक अभिनव उपक्रम रायगड जिल्ह्यात यशस्वीरित्या राबवण्यात आला या उपक्रमाअंतर्गत सुमारे चारशे एकर क्षेत्रावर शेती करणाऱ्या आदिवासी शेतकऱ्यांना पोर्टेबल सोलार पंपचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे या शेतकऱ्यांना आज प्रातिनिधिक स्वरूपात जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते या पोर्टेबल पंपचं हस्तांतरण करण्यात आलं त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनमानात अमूलाग्र बदल घडून येण्यास चालना मिळेल असा विश्वास जिल्हाधिकारी श्री जावळे यांनी यावेळी व्यक्त केला सुमारे चाळीस दिवसांपूर्वी जिल्हाधिकारी श्री जावळे यांनी रोहा तालुक्यातील किल्ला या गावाला भेट दिली असता आदिवासी शेतकरी सलग चारशे एकर क्षेत्रावर दोडका कारली, भेंडी कलिंगड यांसारख्या निर्यातक्षम भाजीपाला पिकांची शेती करत असल्याचे निदर्शनास आले मात्र ही शेती डिझेल पंपाच्या माध्यमातून सिंचन केली जात होती पंचेचाळीस तब्बल एक कोटी तीस लाख रुपयांपर्यंत जात होता त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावं लागत होतं शेती फायदेशीर करण्यासाठी या खर्चात बदल करण्यासाठी आणि ही स्थिती बदलण्यासाठी सोलार पंप लावण्याचा विचार करण्यात आला मात्र जमिनीचे मालक वेगळे आणि शेतकरी वेगळे असल्यामुळे शक्य नव्हतं यावर उपाय म्हणून पोर्टेबल आणि मुवेबल सोलार पंप सेट तयार करण्याची संकल्पना मांडण्यात आली सोलार क्षेत्रात काम करणारे अभिजित धर्माधिकारी यांच्या मदतीनं हा अभिनव सोलार सेट डिझाईन करण्यात आला जो ट्रॅक्टरच्या सहाय्याने एका शेतातून दुसऱ्या शेतात नेला जाऊ शकतो सध्या या पोर्टेबल सोलार पंप सेटची यशस्वी चाचणी पार पडली असून त्यामधून पाच एच पी क्षमतेनं पाणी पंपिंग करण्यात येत आहे लवकरच अशा आणखी सोलार पंप उपलब्ध करून देण्यात येणार आहे त्यामुळे आदिवासी शेतकऱ्यांचं डिझेलवरील अवलंबित्व कमी होऊन सुमारे दीड कोटी रुपयांची वार्षिक बचत होणार आहे या उपक्रमामुळे केवळ आर्थिक बचतच नव्हे तर प्रदूषणही मोठ्या प्रमाणावर टाळता येणार आहे सौर ऊर्जेचा वापर करून शेतीस चालना मिळणार आहे हा प्रकल्प जिल्ह्यातील पहिलाच आणि आदिवासी शेतकऱ्यांसाठी क्रांतिकारी खालच्या थरातल्या माणसासाठी काहीतरी नाविन्य पूर्ण करावं या दृष्टिकोनातून साकारलेला आहे या योजनेमुळे आदिवासी बांधवांना साधन मिळून त्यांचं उत्पादन वाढेल आणि शेवटी देशही संपन्न होईल असा विश्वास जिल्हाधिकारी श्री जावळे यांनी व्यक्त केला यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्रीमती वंदना शिंदे प्रांत ज्ञानेश्वर खुटवल तहसीलदार किशोर देशमुख कृषी अधिकारी महादेव मकरंद बारटक्के व शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते लाभ होणार आहे <coughs> माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रमा अंतर्गत मी चाळीस दिवसापूर्वी या गावामध्ये आलो होतो आणि इथे सामूहिकरित्या मोठी शेती आदिवासी बांधव करतात याची मला माहिती मिळाली मी आवर्जून या ठिकाणी भेट दिली असता मला कळालं की चारशे एकर सलग जमिनीवरती आपले आदिवासी बांधव जे काही या शेतीचे मालक नाही आहेत ते दोडखा कारली भेंडी कलिंगड ह्याचं निर्यातक्षम पद्धतीचं असं उत्पादन करतात आणि खूप चांगलं उत्पादन करतात मी भरावून गेलो आणि पाण्याची काय व्यवस्था याची विचारणा केली त्यांनी मला सांगितलं की कुंडलिका नदीवरती आम्ही डिझेल पंप बसवतो आणि डिझेल पंप बच्या माध्यमातून आम्ही सिंचन करतो आणि या डिझेलला साधारणपणे खर्च वगैरे किती लागतो याचं मी त्यांना विचारणा केली त्यांनी सांगितलं की एक डिझेल एका तासाला दोन लिटर डिझेल खातं एक पंप आणि असे एकूण पंचेचाळीस पंप या ठिकाणी चालू आहेत म्हणजे पंचेचाळीस पंप जर ऑपरेट केले एका सीझनमध्ये तर साधारणपणे पासष्ट लाख रुपयाचं डिझेल ह्या शेतीसाठी वापरलं जातं आहे मग माझ्या डोक्यात कल्पना आली की ह्यांना आपण सोलार या योजनेमध्ये घेतलं पाहिजे यांना सोलार पंप दिले पाहिजेत तर अशी अडचण होती की या ठिकाणी या जमिनी ह्या आदिवासी बांधवांच्या मालकीच्या नाहीत जमिनीचे मालक वेगळे आहेत त्यामुळे मग जमिनीचे मालक सोलार बसवायला तयार होतील की नाही याची शंका होती तरी पण मग मी आमच्या टीम पाठवल्या एम एसी डी टीम पाठवल्या त्यांनी टीम पाठवल्याच्यानंतर आमचे काही शेतकरी बांधव तयार झालेले आहेत सोलार प पंप घेण्यासाठी मागील त्याला सोलार या योजनेच्या अंतर्गत सहा लोकांनी नोंदणी केलेली आहे त्याची आमची प्रोसेस चालू आहे परंतु तो सोलार पंप त्या शेतकऱ्याच्या मालकीचा होईल आमचे आदिवासी बांधव युवक बांधव आहे तर ते आज या शेतकऱ्याकडे करतात म्हणजे त्या शेतकऱ्याकडे करतात परवा दिवशी आणखी चौथ्याकडे करतात मग त्यांच्याजवळ काय आहे शेतकऱ्याच्या शेतावरती सोलार बसेल पण त्यांच्याजवळ काहीच नाही म्हणून आम्ही संकल्पना आली की यांना आपल्याला पोर्टेबल आणि मुवेबल सोलार संच देता येतो का म्हणून मग मी आमचे आम्ही जे धर्माधिकारी आहेत सोलारमध्ये काम करतात त्यांना विनंती केली की तुम्ही असं काय पोर्टेबल डिझाईन करता का की त्यांना त्यांचे ते, सेट ते सोलार सेट पूर्ण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाता येईल तर त्यांनी मग हा हो सोलार सेट डिझाईन केला आणि तो मोल्डेबल आहे एका ठिकाणी जमाय होतो आणि त्याला ट्रॅक्टर वाजी लावून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊनच जाता येते अशा पद्धतीने आज आम्ही हे सोलार सेट जो आहे पोर्टेबल त्याचं या ठिकाणी आज टेस्टिंग केली एकदम चांगलं पाणी येते पाच एस पीचं आणि आता हा सोलार सेट एक सुरू झाला आणखी परत एक चार दिवसामध्ये येऊन जाईल तर साधारणपणे या चारशे एकर बागेला पंचेचाळीस डिझेल पंप जे काम करतात आणि ते एका सीझनला पासष्ट लाख रुपयाचं डिझेल वापरतात दोन सीझन शेती केली जाते हिवाळा आणि उन्हाळा असे एक कोटी तीस लाख रुपयाचे डिझेल या चारशे एकर शेतीवरती आमच्या आदिवासी बांधवाला विकत आणावं लागते आणि ते वापरावं लागते या सगळ्या पंचेचाळीस एकरच्या सॉरी चारशे एकरच्या पंचेचाळीस डिझेल चा, पंचे पंपला जर आम्ही रिप्लेस केलं सोलारमध्ये तर एक कोटी तीस लाख रुपये आमच्या आदिवासी बांधवांची शेत आणि शेतकऱ्यांची नेट बचत होणार आहे तेवढा त्यांना वार्षिक जो तो फायदा होणार आहे आणि ह्या सोलारमुळे जे पोल्युशन होणार आहे डिझेलच्या कंबशनमुळे तर ते पोल्युशनलासुद्धा आळा बसणारे ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे कार्बनचा निर्मितीचा प्रश्नही येणार नाही त्यामुळे ही एक चांगली योजना आहे आज आम्ही सक्सेसफुली ती लाँच केलेली आहे आम्ही लोकांच्या ग्रुपला ती अर्पण पण केलेली आहे आणि त्याचा आताच पहिलाच प्रोजेक्ट आणि हा जिल्ह्यातला पहिलाच प्रोजेक्ट आहे आणि मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या संकल्पनेतून आपण काहीतरी इनोव्हेटिव्ह केलं पाहिजे सामान्य माणसासाठी केलं पाहिजे खालच्या माणसासाठी केलं पाहिजे या संकल्पनेतून आम्ही हा प्रोजेक्ट राबवत आहोत आमच्या हो, आदिवासी बांधवांसाठी आमच्या शेतकरी बांधवांसाठी आमच्या आता असं याच्यातून आहे की आपण त्यांना साधन निर्माण करून देऊ जे त्यातून उत्पादन काढतील आणि देशाला संपन्न करतील अशी याची एक प्रोजेक्टवर किती शेतकरी